नमस्कार नमस्कार श्रोते हो, जिल्हा क्षयरोग केंद्रातून वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ज्योत्स्ना वाघमारे आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. श्रोते हो, आज आपण क्षयरोग याविषयी माहिती घेणार आहोत. मॅडम, मला असं सांगा सुरुवातीला की क्षयरोग म्हणजे नेमकं काय?
क्षयरोग हा फुफ्फुसांचा होणारा आजार आहे. क्षयरोगामध्ये दोन प्रकार असतात, एक पल्मोनरी टी बी आणि एक्स्ट्रा पल्मोनरी टी बी. पल्मोनरी म्हणजे जो होणारा आहे फुफ्फुसांना आणि एक्स्ट्रा पल्मोनरी म्हणजे अदर दॅन लंग्स, म्हणजे तो दुसऱ्या आपल्या बॉडी पार्ट्सला, बोन्स, लिम्फ नोड्स ह्या ठिकाणी होणारा आजार म्हणजे जो एक्स्ट्रा पल्मोनरी टी बी, असे त्याचे दोन प्रकार आहेत.
अच्छा, मला असं सांगा की नेमकी काय लक्षणं असतात याची?
तर क्षयरोगाची लक्षणे म्हणजे जर खोकला असेल पंधरा दिवसांपेक्षा जास्त, नंतर ताप येतो आणि दमा लागणे आणि थुंकीद्वारे रक्त पडणे, ह्या गोष्टी जर पंधरा दिवसांच्या वर असतील आणि वजन कमी होणे, भूक मंदावणे, ह्या गोष्टी पंधरा दिवसांपेक्षा जास्त असतील तर ती क्षयरोगाची लक्षणे असू शकतात.
असू शकतात. हा नेमका कोणत्या विषाणूमुळे होतो?
क्षयरोग हा मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस नावाचा विषाणू आहे, त्याच्यामुळे हा आजार पसरतो.
अच्छा, आणि या रोगाचा प्रसार होण्याची नेमकी माध्यमं कोणती आहेत?
हा मेन ह्याचा जो प्रसार आहे तो एअरबॉर्न डिसीज आहे, जो ड्रॉपलेटद्वारे त्याचा प्रसार होतो.
अच्छा, म्हणजे मुख्य कारण हेच आहे त्याचं. बरं, मग ह्याच्यावर उपचार काय आहेत?
उपचार ह्याच्यावरती सुरुवातीला निदान करणं गरजेचं आहे. जर त्याचं निदान झालं तर त्याच्यावर उपचार जे आहेत ते आपल्याला ट्युबरक्युलोसिसच्या मेडिसिन्स म्हणजे टॅबलेट्स घ्याव्या लागतील. त्याचा कोर्स असतो सिक्स मंथचा एक कोर्स असतो आणि एक दुसरा कोर्स दीड वर्षांचा कोर्स असतो. तर ह्या जर गोळ्या ज्यांनी घेतल्या तर तो क्षयरोग हा पूर्णपणे बरा होऊ शकतो.
अच्छा, क्षयरोगाचं निदान कसं केलं जातं?
त्याच्या निदान करण्यासाठी दोन प्रकार आहेत, जी स्पुटम तपासणी म्हणजे थुंकीची तपासणी, बेडक्याची तपासणी मेनली, आणि ती जी केली जाते ती ट्रूनॅट टेस्टिंग किंवा सीबीनॅट टेस्टिंग, जी इझिली प्रत्येक गव्हर्नमेंट हॉस्पिटलला अवेलेबल आहे.
अच्छा.
आणि त्यानंतर मग एक्सरे टेस्टिंग म्हणजे क्षयरोगाची एक्सरेची टेस्ट करण्यात येईल.
Okay okay. Madam, आत्ता तेवीस डिसेंबरपासून तीन जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सक्रिय क्षयरोग शोध मोहीम सुरू होणार आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
तर सक्रिय क्षयरोग शोध मोहीम जी आहे ती तेवीस डिसेंबर ते तीन जानेवारी या दरम्यान राबवण्यात येणार आहे.
तर शहरी आणि ग्रामीण भागामध्ये जे जोखीमग्रस्त घटक असतात त्या लोकांमध्ये फुफ्फुसाचा क्षयरोग असणारे रुग्ण जे असतात ना, ते त्यांच्या होणाऱ्या त्रासाकडे दुर्लक्ष करतात व डॉक्टरांकडे जात नाहीत आणि त्यामुळे मग ते संसर्गाची साखळी जी अखंडित ठेवण्यासाठी ते लोक मदत करत असतात.
हं. हं. बरोबर.
मग अशा लोकांना आपण शोधण्यासाठी सरकारने ही सक्रिय क्षयरोग शोध मोहीम सुरुवात केलेली आहे.
अच्छा. मला असं सांगा की या मोहिमेचं नेमकं उद्दिष्ट काय आहे?
तर ह्या मोहिमेमध्ये तर क्षयरोगाचे निदान होण्यापासून जे लोक वंचित आहेत अशा क्षयरुग्णांचा शोध घ्यायचा आहे आणि त्यांना क्षयरोगाच्या औषधोपचारावर घेऊन यायचं आहे.
हं. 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 अच्छा. पण मग त्यासाठी तुम्ही नेमक्या कोणत्या ठिकाणी जाऊन हे काम करणार?
तर ही मोहीम जी आहे ती जोखमीचे जे ठिकाण आहेत शहरी आणि ग्रामीण भाग दोन्ही ठिकाणी, तर त्यामध्ये झोपडपट्टीचा जो भाग आहे, नंतर वीटभट्टीचा एरिया, नंतर भटक्या जमाती आणि कामासाठी स्थलांतरित असलेले आणि खाणीमध्ये काम करणारे कामगार जे असतात किंवा गिरणी कामगार, तर बेघर जे आहेत किंवा रस्त्यावरची मुले, आणखी त्याच्यामध्ये तुरुंगातील कैदी, वृद्धाश्रम, आश्रमशाळा आणि वसतिगृह, मनोरुग्णालय अशा ठिकाणी जाऊन ही मोहीम राबवण्यात येणार आहे.
हं. हं. अच्छा. हं. हं. हं, हं. मला असं सांगा मॅडम की ही जी तुमची शोध मोहीम आहे यामध्ये तुम्हाला एखादा क्षयरोग बाधित व्यक्ती आढळला किंवा रुग्ण आढळला तर त्याला तुम्ही कसं ट्रीट करणार आहात?
तर या मोहिमेअंतर्गत क्षयरोग नियंत्रण कार्यक्रमातील जे कर्मचारी आहेत, तसेच सार्वजनिक आरोग्य सेवेतील कर्मचारी आहेत, आशा सेविका आहेत, यांची पथके तयार करण्यात येतील आणि ही पथके जी आहे ती जोखीमेचे जे पण ठिकाण निवडण्यात येईल त्या ठिकाणी हां तर त्या ठिकाणी जाऊन ते लोक गृहभेटी देतील आणि तिथे गेल्याच्या नंतर क्षयरोगाची लक्षणे असणाऱ्या व्यक्तींना ते शोधतील प्रत्येक ठिकाणी घरभेटी देऊन आणि त्यांची थुंकीची नमुने तपासणी होईल त्या लोकांची.
हं. हं. जी मगाशी तुम्ही सांगितलीत. हं. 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 हं.
तसेच जर गरज पडली तर एक्सरे टेस्टिंग पण त्यांची करण्यात येईल किंवा दुसऱ्या कुठली टेस्टची गरज पडली तर सी टी स्कॅन वगैरे तर ती पण टेस्ट करण्यात येईल.
हं, हं. बरोबर.
आणि अशा लोकांचे मग त्यांचं जर निदान झालं, क्षयरोगाचं निदान जर झालं याच्यातून, तर त्यांना सरकारी हॉस्पिटलमधून जे जिल्हा क्षयरोग केंद्र आहे आपलं तिथून त्यांना औषधोपचार सुरू करण्यात येतील.
हं. सुरू करतील. हं, हं, हं. मला असं सांगा की आत्ता तुम्ही म्हणालात तसं की क्षयरोगाचं निदान झालं आणि तुम्ही म्हणालात तसं त्यांना शासकीय रुग्णालयात उपचार देतील, म्हणजे नेमके काय उपचार असतात यामध्ये?
त्या उपचारामध्ये त्यांचं सुरुवातीला स्पुटम टेस्ट म्हणजे थुंकीची तपासणी आणि एक्सरे तपासणी होईल. त्यामध्ये जे लोक पॉझिटिव्ह येतील मग त्यांना आपण ऑनलाईन निक्षय पोर्टलवरती आपण रजिस्ट्रेशन करतो आणि त्यांना ट्रीटमेंट सुरू करण्यात येईल. त्याच्यामध्ये डी एस टी बी आणि डी आर टी बी असे दोन प्रकार आहेत, म्हणजे ड्रग सेन्सिटिव्ह टी बी एक असतो आणि ड्रग रेझिस्टंट टी बी असतो.
हं.
तर डी एस टी बीची ट्रीटमेंट जी असते ती सहा महिन्यासाठी असते आणि डी आर टी बीमध्ये जी ट्रीटमेंट असते ती एक दीड वर्षापर्यंतची असते.
अच्छा, म्हणजे त्याची तीव्रता कशी असेल त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यावर उपचार केला जाईल.
हां, बरोबर. हां, त्यावर ते डिपेंड आहे.
बरोबर. मला असं सांगा की नेमकी आता काय काळजी घेतली पाहिजे की क्षयरोग झालाय, झालंय निदान, तर त्या पेशंटनी आहार कसा घ्यावा, काय पथ्य पाळावीत?
हां, तर काळजीमध्ये त्या लोकांनी प्रोटीनयुक्त आहार घेणं गरजेचं आहे. म्हणजे प्रोटीन्स त्यांनी जास्त घ्यायला पाहिजेत आणि खोकला येईल असे म्हणजे आंबट पदार्थ वगैरे त्यांनी टाळायला पाहिजेत.
हं. हं.
आणि मेन म्हणजे एक क्षयरोगाचे जे त्यांचे कॉन्टॅक्ट्स आहेत, म्हणजे घरी राहणारी लोकं, क्लोज कॉन्टॅक्ट जे आहेत, तर त्या लोकांची पण थुंकीची तपासणी करणे आणि एक्सरेची तपासणी करणे आवश्यक आहे.
हं, हं. हं, हं.
कारण ते लोक जे आहे ते टी बीचे इन्फेक्शन त्यांना होऊ शकते, त्यासाठी त्यांचं तपासणी करून घेणं गरजेचं आहे.
हं, हं, हं. प्रिव्हेन्शन.
For the प्रिव्हेन्शन.
बरोबर. बरोबर.
तर आपण क्षयरोगाचे जे क्लोज कॉन्टॅक्ट आहेत त्यांना C Y T B test, Cy T B test म्हणून एक नवीन टेस्ट आलेली आहे. तर ही टेस्ट आपण कॉन्टॅक्ट्सला करणार आणि ती टेस्ट जी आहे ते हातावरती इंट्राडर्मल इंजेक्शन दिलं जातं.
हं.
एक छोटंसं इंजेक्शन असतं आणि त्याची दोन दिवसानंतर रिडिंग केलं जाईल. जर ती टेस्ट पॉझिटिव्ह असेल तर ते लोक टी बी इन्फेक्टिव्हिटी आहे त्यांच्यामध्ये, तर त्यांना आपण टी पी टीचं प्रिव्हेंटिव्ह ट्रीटमेंट त्यांना द्यायची आहे की जेणेकरून पुढे चालून त्यांना टी बी हा आजार होणार नाही.
अच्छा. बरोबर. म्हणजे जसं झाल्यावर तुम्ही ट्रीटमेंट देणार तशी प्रिव्हेन्शन म्हणूनही ट्रीटमेंट.
म्हणूनही ट्रीटमेंट आहे.
अच्छा. मॅडम, मला असं सांगा की या क्षयरोगाबद्दल अनेक गैरसमज असतात, त्याबद्दल काय सांगाल?
क्षयरोगाबद्दल लोकांमध्ये बरेच गैरसमज आहेत. तर हा फक्त गरिबांनाच होतो किंवा टी बी हा जुन्या काळचा रोग आहे आणि तो अनुवंशिक रोग आहे आणि आता तो होत नाही आपल्याला, असं पण काही लोकांना वाटतं.
हं. अच्छा.
किंवा टी बीच्या रोग्यांना वेगळंच ठेवलं पाहिजे आणि तो पसरतो, तो पसरणारा आहे पण अगदीच त्यांना वेगळं ठेवण्याची अशी गरज नाही आहे.
गरज नाही आहे. हं, हं.
कारण जे तेव्हा जे गोळ्या जेव्हा घेतील त्यांनी ट्रीटमेंटवर येतील तर तो आजार पसरणारा नाही आहे.
हं, हं, हं.
तर टी बी हा असाध्य आहे. टी बीवरती संक्रमणानंतर रोगी बरा होत नाही असं बऱ्याच लोकांची समजूत आहे.
हं, हं.
पण सध्या टी बीवरतीचे जे उपचार आहेत त्या ट्रीटमेंटनंतर टी बीचा रोगी हा पूर्णपणे बरा होऊ शकतो.
अच्छा. अच्छा, अच्छा. मला असं सांगा की ही जी मोहीम तुमची आहे की सक्रिय क्षयरोग शोध मोहीम, तर तुम्ही नागरिकांना काय आवाहन कराल?
तर नागरिकांना असं सांगणं आहे की ह्या मोहिमेअंतर्गत जे पण आरोग्य कर्मचारी, आशा सेविका तुमच्याकडे येतील, गृहभेटी द्यायला येतील, तर त्यांना सहकार्य करावे व राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमास हातभार लावावा आणि आपला जिल्हा हा क्षयरोग मुक्त करण्यासाठी हातभार लावावा.
अच्छा, म्हणजे जर आपल्या इथे आपल्या घरी कोणी अशा तपासणीसाठी आले तर त्यांना तुम्ही सहकार्य करा.
सहकार्य करा.
मॅडम, तुम्ही इथे आलात आणि क्षयरोग या रोगाची माहिती दिलीत, त्याचबरोबर ही जी शोध मोहीम आहे, सक्रिय क्षयरोग शोध मोहीम, याबद्दलही चांगली माहिती दिलीत, त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
इंद्रधनुष्य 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 इंद्रधनुष्य.